पडची खुर्ची पडेल खाली. पडली. मी आता उचलणार नाही, वाजवतोय खरं पण. कुठं चालला तू हा? कुठं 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 गावली होती रे? आत कुठं?
मामी.
मामीला गावली. ओके.
नमस्कार माधुरीताई, बोला. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. लाईक केलं मी मावशी, धन्यवाद. बोला, कुठं गायब झालता इतक्या दिवस? कशा आहात? मी ठीक, तुम्ही कशा आहात? मी चांगली आहे, तुम्ही कशा आहेत? झाला का फराळ झाला? उपास आहे का? कुठे गायब झाली नाही काय, दिसला नाही काय नाही, लाईव्ह यायला आला नाही, लय दिवस झालं. उपवास आहे हो का? माझा बी आहे उपवास, माझा पण आहे. झाली का काम? झाली स्वयंपाकी झाला? म्हणलं कुठं गेलेत माधुरी ताई काय माहित. गप ना माऊली. हा, काम असतेत नाही नवरात्रीची, साफसफाई. स्वयंपाक मुलगी एकटी जेवणारी, तिला भेंडीची भाजी पोळी. हो का? मग तुमचे दोघांचे उपास आहेत काय? बरं आहे मग. श्राद्ध होते मग गणपती जमले नाही हो का? गणपती जमले नाही म्हणजे? हो, दोन्ही करतो, दोघी करतो उपवास. हो का? बरं आहे ना मग, चांगले आहे. तुम्ही मला मावशीकडे लाईव्हला दिसले नाही. हा, मी मला वेळ मिळाला तर येते मावशीकडे. मावशीची लाईव्ह कधी पण असते. वेळ मिळाला ना तर मग मी येते लाईव्हला. संध्याकाळची बी मावशीची लाईव्ह लय उशीर असते. मग ते आमच्यात एक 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 गडी माणसं येतात कामावनं, मग ती लाईव्ह बसायचं मोबाईल घेऊन, मग ती त्यांना आवडत नाही. असा वेळ मिळाला तर जाती कधीतरी मावशीच्या लाईव्हला, रोज नसती मी.
संध्याकाळचं कसं काम असतंय मला स्वयंपाक की बरोबर मावशी, वेळ असली तर. हा मग तेच ना, असं मोकळ्या वेळात तर असली लाईव्ह चालू तर जाते मग मी कधीतरी. असं कामाच्या वेळेस लाईव्ह चालू असल्या मग नाही जाता येत.
एवढं बास का?
बस बस बस. आणि बस. बोला, कमेंट करा, सगळेजण बोला लाईव्हला आज. या पटापट जरा, थोडा वेळच लाईव्ह आहे. कसं वेळ असेल तरच जाते मी पण लाईव्हला. कुणाच्या दिसली लाईव्ह तर जाते मग. हो मावशी, तुमच्यावर पण जबाबदारी आहे दोन्ही ना. मग तेच की, काम पण असते ना मला जास्त संध्याकाळचं. दुपारच्या नंतर कामच असते मला सारखं. दोन नातवंड, ती क्लासला एक नातू जातो 4ला, परत येतो 6ला. परत मुलगा जातो त्याला आणायला कामावून येऊन येतच. ते माऊलीचं बघायला लागतं, परत स्वयंपाक असतो. माऊलीचं काहीतरी मधीच चालू असतं सारखं. कमेंट करा, लाईक करा पटापट सगळ्यांनी. या सीसी कॅमेऱ्यातनं खाली या जरा, बोला. लय दिवसातनं लाईव्ह घेतली माझी. का म्हणून लाईव्हला येत नाही बरं माझ्या कोणी? या म्हणलं की जातेत निघून लगेच. हो, बरोबर आहे. डोंगराची हवन बैला सोसून गारवा. गार डोंगराची हवन बैला सोसून गारवा. काम झालं का सगळं माधुरीताई? पाऊस आहे तुमच्या इकडं? आमच्या इथं रात्री पडला थोडासा. तुमची कुलदैवत कोणती आहे मावशी? आमचे कुलदैवत ना काळूबाई आहे, धुळबावीबाई आहे, जेजुरीचा खंडोबा आहे.
जागरण पण असतं आमच्यात जेजुरीच्या खंडोबाचं, 3 वर्षात एकदा असतं. सगळे काम झाले मावशी, पाऊस नाही. नाही का? रात्री आमच्या इथं पडला थोडासा रात्रीचाच, बद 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 पडत होता, आवाज येत होता. हो का मावशी, छान. हा? काय केलं? हो. आमचे पण खंडोबा आहे आणि कोल्हापूर लक्ष्मी आणि इथे गावाजवळ वटेश्वरी माता. हा, आमच्या पण गावात एक मसोबा आहे, तो पण आहे आम्हाला मसोबा. मसोबा गावातच मंदिर आहे आमच्या. धुळबा बिवाय, धुळबा बिवाय माहिती आहे का? फलटणच्या तिथं आहेत त्या. जेजुरीचा खंडोबा, काळूबाय. मला काय माहिती तुझी टोपी कुठं टाकली? जा घेऊन ये, पण घेऊन ये जा. हा? आण जा ना. का? जा की घेऊन ये. हो मग काय, तेवढ्या देवांना आता गावाला गेलं की भेटी द्यायला लागतात. पायाही पडून यायचं. जत्रा असते त्या वर्षाला, जागरण असतं मग खंडोबाचं 3 वर्षात नाही एकदा. आता ह्या दिवाळीला झाली 2 वर्ष आहे ना ग जागरणाला. तिसऱ्या वर्षी की 3 वर्ष झाली करायला लागते.
तुम्ही तुमचं असतं का? कुठला खंडोबा आहे तुम्हाला, जेजुरीचा की पालीचा? जेजुरीचा खंडोबा आहे की पालीचा आहे तुम्हाला? हा, आम्हाला पण जेजुरीचाच, जेजुरीचाच खंडोबा आहे आम्हाला पण. आळस येतो या उपासामुळे, आळस. बघा आता किती 13 मिनिटं झाली का नाही? नुसती येते ती जाते ती माणसं, अजिबात बोलत नाहीत, काय नाहीत लाईव्हला. का मग काय माहित. त्यामुळे लाईव्ह पण घेत नाही मी आता, बंद केली होती लाईव्ह. कधी तर घेते, चालली तर ठेवती, नाही तर करते बंद. हो ना मावशी, बोलायला पाहिजे. मग तेच ना, बोलतच नाही कोण. येतात नुसती जात्यात, येत जात्यात असे. मग कशी लाईव्ह चालू ठेवाय सांगा मग? मी कोण नसले की करते बंद. हो, चालते चालते, घ्या घ्या, फोन घ्या, फोन घ्या. ओके ओके, घ्या फोन. घ्या माधुरी ताई, फोन घ्या.
होय, कशाला दादा सांगतोय? होय दादाच्या भया, ती पणक्याची पानं कशाला आणल्यात? हा, कशाला काढतोय तू पसारा खालचा?